परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी 12 वर्षापासून अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेश अध्यक्ष सुरेश मुळे यांनी केली होती मागणी. परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा नामकरण दिल्लीत झाले. परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी ब्राह्मण समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी लावला जोर. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी सुरेश मुळे यांनी 12 वर्षापासून मागणी केली आहे. 2012मध्ये दिल्ली इथं ब्राह्मण समाजाच्या अधिवेशनात पहिली मागणी सुरेश मुळे यांनी केली आहे. सुरेश मुळे यांनी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्याकडे परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी केली होती. श्री खोतकर यांनी ब्राह्मण समाजाला परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा विधानसभेत मागणी केली होती. त्यानंतर पुन्हा दिल्ली इथं अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं नामकरण ठराव घेण्यात आलाय. त्यानंतर परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा या मागणीसाठी मुंबई इथं समस्त ब्राह्मण समाजात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. जालना मात्र राज्य सरकारने दुर्लक्ष केले. त्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार आले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि राज्यात कोरोना सुरू झाला. मात्र महाविकास आघाडी सरकारनं याकडे दुर्लक्ष केलं. ब्राह्मण समाजाने महाराष्ट्रात जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, राजकीय नेत्यांना निवेदन दिले. 2023 मध्ये परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे या मागणीसाठी गांधी चमन इथं दीपक रणवरे उपोषणाला बसले होते. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या आश्वासनानंतर हे उपोषण मागं घेण्यात आले. परभणी जिल्ह्यातील पाथरी इथं प्रकाश महाराज केदारे यांनी पाथरी येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनानंतर उपोषण मागं घेण्यात आले. 14 डिसेंबर रोजी समस्त ब्राह्मण समाजाचं शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची भेट घेऊन परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याच्या मागणी केली होती. लवकरच स्थापन करू असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. यावेळी सुरेश मुळे, परशुराम संस्कार सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष गजानन जोशी आदींची उपस्थिती होती. पुन्हा महाराष्ट्र ब्राह्मण समाजानं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी केली होती. लवकरच स्थापन होईल असं आश्वासन दिलं आहे. महायुती सरकारनं याकडे दुर्लक्ष केलं. पुन्हा दीपक रणवरे यांनी उपोषणाचा लढा देत 15 ऑगस्ट ते 22 ऑगस्टपर्यंत गांधी चमन इथं उपोषणाला बसले होते. 3 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी सह्याद्री रेस्ट हाऊसवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक संपन्न झाली. लवकरच आपण महामंडळ स्थापन करू असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. यावेळी परळीतील माजी नगराध्यक्ष बाजीराव भैया धर्माधिकारी, सुरेश मुळे, सचिन वाडे पाटील, दीपक रणवरे, ॲडव्होकेट बलवंत नाईक, मनोज जोशी आदींची उपस्थिती होती. परळी वैजनाथ इथं ब्राह्मण एक परिषद धनंजय मुंडे इथे ब्राह्मण परिषदेत धनंजय मुंडे यांनी सुद्धा परशुराम आर्थिक विकास महामंडळासाठी पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलंय. सुरेश मुळे यांनी गेल्या 10 वर्षापासून केलेली परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी राज्यभर पोहोचवण्याचं काम श्री मुळे यांच्या माध्यमातून झालंय. एका मागणीने 3 आंदोलनाची आमरण उपोषण झाली. राज्यभर जाळं पोहोचण्याचं काम सुरेश मुळे यांनी केलंय.